बघा, देवळी देवळी देवळीत होती कलिंगड्याची फोड. मला काय म्हटलं, कार्यक्रम झाला पाहिजे खास. मी कधीच नाव घेत नाही, पण त्यांनी माझ्यावर नाव घेतल्यामुळं मला नाव घ्यायची पाळी आली महिला मंडळ, कारण मी बी तुमची लेक आहे, महाराष्ट्राची लेक आहे, है की नाही? देवळी देवळी देवळीत होती कलिंगडाची फोड. किती जरी कार्यक्रम केला गोड, तर माझ्या भावजाईला रुसायाची खोड. काय म्हणून नाही ना, मला बनून राहू वाटत पैठण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैठण येडूच्या पायात,
येडूच्या पायात पैजण येडूच्या पायात, येडूच्या पायात पैजण येडूच्या पायात.
हो ना? जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
पायात पडून तसंच पायात पडून,
जसं जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
पायात पडून तसंच पायात पडून.
ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. मला बनून राहू वाटत पैठण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैठण येडूच्या पायात.
पैजण येडूच्या पायात, येडूच्या पायात,
शिव मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
देव पिवळा झाला हळद लागली, लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
चला.
क्या बात है! पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला. मग तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाण पण नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाळाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा, हळद लागली, हळद लागली, हळद लागली. ओ हो, जोरदार टाळ्या दादांसाठी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला वाटलं काय नाचणार नाही? नाचणारच. कोणाला परत कोणचे कोणचे येलो अजून पैसे देणार ते. हा हा, तुम्ही नाचा म्हणून तेव्हा का अजून पैसे ते काय आले ना, ते काय बघा ना तुम्ही. हो का, ठेवा तिथं, ठेवा ठेवा. या इकडे, या इकडे, इकडे या. वडा ढोलकी वाले. ओहो, आ, पाणी पिऊन आहे, पाणी पिऊन. बैलगाडा शर्यत साहेबांची फरमाईश आहे. आहा, फिरी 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 फिर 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 फिरी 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 कराय एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
चला क्या बात, क्या बात पाहुणे. हो हो, आता लागला बघा जोड, आता लागला जोड. दोघांची सुद्धा पोरी हो मोडली पाहिजे खोड, है का नाही? म्हणून नका समजा मा समजा मा फट्टर. स्वतः बैलगाड्याचे मालक नाचत आहेत, बडी बैलगाड्याचे मालक. नका समजा मा समजा मा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर. आमच्या मनात मातीत रुजून बसला, हाय होले गटर,
आई होले गटर.
आता हाय होले गटर. चिरी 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 कांदा हे घाटात घेत,
कांडाई घाटात घेत.
अहो कांदा हे घाटात घेत. नाद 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 एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
क्या बात. सोन्या हरण्याचा, सोन्या हरण्याचा, हरण्याचा यो थाट, घाट गर्दीन गर्दीन भरलाय दाट. उधळून भंडारा पिवळा भाळी, भरला या मळवट,
भरला या मळवट.
आता भरला या मळवट. चिरी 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 भोंग्याचा आवाज येत, कानी भोंग्याचा आवाज येत. नाद एक मॅडम मॅडम स्वतः उठल्या पण नोट बारकीच आणली. नाद एकच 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 फक्त बैलगाडा, नाद एकच एकच एक फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच
एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. फिरी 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 फिर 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 फिरी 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 फिरी. बारीक बारीक बारीक. स्वतः बैलगाडा मालक आहे ते. महिला मंडळ, जोरदार टाळ्या. पोरगं काय क्या बात. फिरी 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 कराया एक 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 अहो एक एक पोरग एक.